साहेब. यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती करमाळ्याचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव बंडगर साहेब यांना मी विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. प्राध्यापक शिवाजीराव बंडगर सर.
कार्यकर्ता संवाद दौऱ्याच्या निमित्तानं आपल्या तालुक्याच्या दौऱ्यावर आलेले आपल्या देशाचे नेते जाणते राजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आदरणीय रश्मी दिदी, सन्माननीय दिग्विजय भैया आणि उर्वरित सर्वच मान्यवर, वेळ जास्त झाल्यामुळं पवार साहेबांना पुढील कार्यक्रम असल्यामुळं नेमकेपणानं काही मुद्दे बोलायला पाहिजेत अशा पवार साहेबांच्या सूचना आल्यामुळं मी सर्वांची नावं न घेता उपस्थित सर्व जनसमुदाय, आतापर्यंत आपण दोन तीन भाषणं ऐकली. या भाषणांमधून आदरणीय पवार साहेबांचा कार्याचा आढावा या ठिकाणी मांडला गेला. खूप मोठं उत्तुंग कार्य पवार साहेबांनी केलं. संयुक्त महाराष्ट्राच्या अस्तित्वानंतर या महाराष्ट्राचे आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणून आपण कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण साहेबांकडे पाहतो आणि त्यानंतरच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्राच्या उभ उभारणीमध्ये आणि या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा किंवा दुसरे शिल्पकार म्हणून ज्यांचा उल्लेख करायला पाहिजे ते आदरणीय शरद पवार पवार शरदचंद्रजी पवार साहेब आपल्या सर्वांचे नेते या ठिकाणी आपल्या समोर आहेत. पवार साहेबांच्या कामाच्या बाबतीमध्ये अनेक ठिकाणी त्यांनी विक्रम केलेले आहेत. त्याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी शेतकऱ्यांच्या हिताच्या आहेत त्या तर त्यांनी प्राधान्याने केल्या. मग त्याच्यामध्ये डाळिंबावरच्या तेल्या रोगाचं अनुदान असू द्या, द्राक्षाचं अनुदान असू द्या किंवा केळीचं अनुदान असू द्या, दोन हजार आठ सालची कर्जमुक्ती असू द्या, या सर्व विषयांच्या बरोबरच अनेक सामाजिक विषयाला देखील त्यांनी हात घातला. किंबहुना त्र्याहत्तर घटना दुरुस्तीच्या नंतर मंडल आयोगाची अंमलबजावणी करण्यासंदर्भामध्ये आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्र संपूर्ण देशामध्ये पहिल्यांदा पुढाकार घेतला असेल तर तो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी घेतला. म्हणून मंडल आयोगाच्या माध्यमातून बहुजन समाजातल्या अनेक मान्यवरांना या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्याचप्रमाणे महिलांना पन्नास टक्केच आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं. खूप मोठी कामं केली. मगाशी लतीफ तांबोळीने त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की खिल्लारीच्या भूकंपाचं उदाहरण दिलं. साहेब, इतिहास इतिहासामध्ये डोकावत असताना या सगळ्यांच्या गोष्टी सगळ्या गोष्टी आपण केल्या, यासाठी आमच्या सर्वांची छाती भरून येते. परंतु आणखी पण काही गोष्टी करण्याच्या राहिल्यात, त्यासाठी मी तुम्हाला हात जोडून विनंती करणार आहे. आणि तो थोडा सामाजिक विषय या ठिकाणी मी रश्मी दिदींनी आणि भैयांनी मला परवानगी दिल्यामुळं या ठिकाणी मी बोलतो की धनगर समाजाचं अनुसूचित जमातीचं जे आरक्षण आहे त्या अनुषंगाच्या अनुषंगानं आपण या पुढच्या काळामध्ये देखील आपण सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा. आपण या आरक्षणाच्या अनुषंगानं सगळे कंगोरे आपल्याला माहित आहे. आपल्या मतदारसंघामध्ये तुमच्या जीवाभावाची माणसं, धनगर समाजाची माणसं तुमच्या बरोबर काम करतात. हा नव्यानं विषय सांगायची आवश्यकता नाही, तुम्हाला हा सगळा विषय माहित आहे. परंतु साहेब झालंय काय, दोन हजार नऊ सालच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला आपल्या जाहीरनाम्यामध्ये आपण धनगर समाजाचं अनुसूचित जमातीचं आरक्षण लागू करण्यासंदर्भातली भूमिका मांडलेली होती आणि त्यानंतर ती सुटली नाही याची खंत समाजामध्ये आहे. एक मोठा वर्ग महाराष्ट्रातल्या दीड कोटी धनगर समाज आपल्याकडे आशेने पाहतो आहे की ही गोष्ट केली तर शेवटचा आशेचा किरण आहे ते केवळ शरद पवारच आहेत, अशा प्रकारची भावना धनगर समाजामध्ये अजून पण आहे. दोन हजार चौदा साली आम्ही बारामतीला बसलो, परंतु दुर्दैवाने त्यावेळेला निर्णय झाला नाही, म्हणून दुसरी मंडळी आली आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं, ते सर्वांना माहित आहे की पंधरा पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही करू, ते पण लबाड निघालेले आहेत आणि त्यांच्यावरचा पण विश्वास पूर्णपणे उडालेला आहे. भारतीय जनता पार्टीला एकही धनगराचा माणूस मतदान करणार नाही साहेब. पण मी तुम्हाला आवर्जून सांगेन, हा राजकीय विषय असल्यामुळं थोडंसं मी स्पष्टपणे पणाने बोलतो की यानंतरची भूमिका आता आपली आहे आणि आपण निश्चितपणे या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये ज्या समाजाचं मोठं योगदान आहे आणि उभ्या महाराष्ट्राला न परवडणारी गोष्ट होऊ नये यासाठी म्हणून आपण यात पुढाकार घ्यावा आणि धनगर समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये आपण यापुढे पुढाकार घेऊन निश्चय निर्णय घ्यावे. आपल्या पक्षामध्ये आपलं तर नेतृत्व देव म्हणून मानलं जातं, पण सर्वच पक्षामध्ये आपल्याला आदराची भावना आहे. जसं सोलापूर जिल्ह्यामधले अनेक नेते मंडळींची नावं घेतील, ही सगळी नेते मंडळी तुमच्या बरोबर आहे. मग त्याच्यामध्ये राजन मालक असतील, रश्मी दिदी असतील, विजयदा असतील, बबनराव शिंदे असतील, अन्य आणखी खूप नावं घेता येतील. परंतु जी पक्षात नाहीत परंतु ती त्यांच्यापेक्षाही तुम्हाला जास्त मानतात अशी माणसं सुशीलकुमार शिंदे, गणपतराव देशमुख अशी खूप माणसं पक्षातीत असून ती तुमचं नेतृत्व मान्य करतात. तसंच या देशाच्या आणि राज्याच्या राजकारणामध्ये मोदी तुमच्या ऐकत नाहीत असं मी अजिबात म्हणणार नाही. पण निवडणूक झाली आणि चार महिन्यात मोदी साहेब आपला आशीर्वाद घेण्यासाठी बारामतीला आले होते. देवेंद्र तुमचा शब्द मोडणार नाही, उद्धव ठाकरे तुमचे शब्द मोडणार नाहीत. अजून ही वेळ गेलेली नाही. या आचारसंहितेपूर्वी साहेब आपण यांना कानाला धरून बसवा आणि निश्चितपणे आपण हे सगळं पुढाकार घेऊन आपणच करू शकता याच्यावर आमचा विश्वास आहे. आपण त्यासाठी लक्ष घालावं आणि जो मुख्य प्रवाहापासून जो लांब चाललेला समाज आहे तो आपल्या बरोबर आला पाहिजे अशा प्रकारची व्यवस्था करावी या एवढी विनंती करून मी माझे छोटेखानी भाषण संपवतो, मागणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद प्राध्यापक शिवाजीराव बंडगर.